नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता नववी भूगोलातील अकरावा धडा वाहतूक व संदेशवहन या धड्यातील स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला आहे, फरक स्पष्ट करा. त्यातील अ आहे लोहमार्ग व रस्ते मार्ग. लोहमार्ग तर लोहमार्ग हा रस्ते मार्गाच्या तुलनेत अधिक जलद वाहतूक मार्ग आहे. रस्ते मार्ग हा लोहमार्गाच्या तुलनेत कमी जलद वाहतूक मार्ग आहे. दोन आहे, लोहमार्गावरील वाहतुकीची प्रदूषणाची समस्या निर्माण होत नाही. दोन आहे, रस्ते मार्गावरील वाहतुकीमुळे प्रदूषणाची समस्या निर्माण होते. बाकीचे उत्तर आपण येथे बघून लिहू शकतात. पुढे आहेत आ वाहतूक व संदेशवहन. उत्तर आहे वाहतूक. वस्तूंची देवाणघेवाण व प्रवाशांचे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी येणे जाणे या सेवेने शक्य होते, ती सेवा म्हणजे वाहतूक होय. संदेशवहन. माहितीची एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी देवाणघेवाण ज्या सेवेने शक्य होते ती सेवा म्हणजे संदेशवहन होय. दोन आहे, वाहतूक सेवेत वाहतूक कोंडी, अपघात, ध्वनी प्रदूषण, हवेचे प्रदूषण इत्यादी समस्या उद्भवतात. आणि संदेशवहन सेवेत माहितीच्या प्रसारणातील तांत्रिक अडथळे, हॅकिंग, सायबर गुन्हे इत्यादी समस्या उद्भवतात. बाकीचे उत्तर आपण येथे बघून लिहू शकता. ही आहे पारंपरिक संदेशवहनाचे साधने व आधुनिक संदेशवहनाची साधने. तर पहिला, प्राचीन काळापासून वापरण्यात येणारे संदेशवहनाचे साधने म्हणजे पारंपरिक संदेशवहनाचे साधने होय. आधुनिक संदेशवहनात आधुनिक काळात वापरण्यात येणारे संदेशवहनाचे साधने म्हणजे आधुनिक संदेशवहनाची साधने होय. दोन आहे, या संदेशवहनात संदेशांची देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींना परस्परांशी थेट संवाद साधता येत नाही. या संदेशवहनात संदेशांची देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींना परस्परांशी थेट संवाद साधता येतो. बाकीचे उत्तर आपण येथे बघून लिहू शकता. प्रश्न दोन आहे, सविस्तर उत्तर लिहा. त्यातील अ आहे, वर्तमानपत्रांचा वापर संदेशवहनासाठी होतो हे विधान स्पष्ट करा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे एक, वर्तमानपत्रात शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, हवामानविषयक इत्यादी बाबी व ताज्या घडामोडी याविषयी माहिती छापली जाते. दोन आहे, वर्तमानपत्रांद्वारे अत्यंत कमी खर्चात अनेक लोकांपर्यंत संदेश पाठवता येतो. अशा प्रकारे वर्तमानपत्रांचा वापर संदेशवहनासाठी होतो. आ आहे, टीव्ही हे संदेशवहनाचे स्वस्त साधन आहे हे स्पष्ट करा.
उत्तर एक, टीव्ही या संदेशवहनाच्या साहाय्याने मनोरंजन, शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, हवामानविषयक, क्रीडाविषयक इत्यादी कार्यक्रमांचे प्रसारण केले जाते. दोन, टीव्हीद्वारे अत्यंत कमी खर्चात देशातील अनेक लोकांपर्यंत एकाच वेळी संदेश पाठवता येतो. अशा प्रकारे टीव्ही हे संदेशवहनाचे स्वस्त साधन आहे. ई आहे, भ्रमणध्वनीचा उपयोग करून कोणकोणत्या प्रकारे संदेशवहन करता येते? उत्तर आहे एक, भ्रमणध्वनीचा वापर करून प्रत्यक्षपणे संभाषण साधून शाब्दिक व तोंडी स्वरूपाचे संदेशवहन करता येते. त्याचप्रमाणे व्हिडिओ कॉलिंग करता येते. दोन आहे, मेसेजच्या सहाय्याने शाब्दिक व लिखित स्वरूपाचे संदेशवहन करता येते. तीन आहे, मोबाईलमधील विविध ॲपच्या सहाय्याने शाब्दिक व अशाब्दिक स्वरूपाचे संदेशवहन करता येते. प्रश्न तीन आहे, खालील माहितीच्या आधारे नावे लिहा. त्यातील अ, विमानसेवा उपलब्ध असणारी महाराष्ट्रातील पाच शहरे. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे एक, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर आणि नांदेड. दोन आहे आ, टपाल कार्यालयातून मिळणाऱ्या सेवा. उत्तर आहे संदेशवहन, आयुर्विमा, बचत सुविधा, बँकिंग सुविधा, माहितींचे संकलन इत्यादी. ई आहे तुमच्या परिसरातील राष्ट्रीय महामार्ग. उत्तर आहे एन एच ट्वेंटी वन. E आहे महाराष्ट्रातील सागरी किनाऱ्यांवरील बंदरे. उत्तर आहे डहाणू, वसई, मुंबई, घारापुरी, श्रीवर्धन, जयगड, रत्नागिरी, मालवण, हर्णे, वेंगुर्ले इत्यादी. म्हणजे हे एकूण दहा आहे. प्रश्न चार आहे, सहसंबंध ओळखून जुळणी करा व साखळी बनवा. अ गट, ब गट आणि क गट. तर टपाल सेवा, संदेशवहनाची पारंपरिक पद्धत आणि शिवनेरी रस्तेमार्ग, आंतरजाल, संगणक जोडणीचे जागतिक जाळे, त्यानंतर रोरो वाहतूक आहे लोहमार्ग, त्यानंतर रस्तेमार्ग आरामदायी प्रवास, संगणक जोडणीचे जागतिक जाळे म्हणजे माहितीचे आदानप्रदान, त्यानंतर लोहमार्ग, इंधन, वेळ व श्रमाची बचत, संदेशवहनाची पारंपरिक पद्धत म्हणजे speed post.
Thanks for watching video. इयत्ता नववीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.